नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. ऐकूया काही ठळक घडामोडी. वक्फ बोर्डाच्या जमिनींविषयीचं वक्फ सुधारणा विधेयक आज राज्यसभेत चर्चेला आलं आहे. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी विधेयक मांडताना सांगितलं की याविषयी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीने एक कोटीपेक्षा जास्त सूचना आणि हरकतींचा अभ्यास करून मसुदा तयार केला आहे. वक्फ जमिनींचा योग्य वापर झाला असता तर देश बदलला असता, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी थायलंडमधल्या बँकॉक इथं पोहोचले. विमानतळावर थायलंडचे उपप्रधानमंत्री सूर्या जुआन ग्रुआंकित यांनी मोदी यांचं स्वागत केलं. थायलंडमधला भारतीय समुदायही प्रधानमंत्र्यांच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं आला होता. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत कोलकाता नाईट रायडर्सचा सामना आज सनरायझर्स हैदराबादशी होणार आहे. हा सामना कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. राज्याच्या अनेक भागात आज अवकाळी पाऊस झाला. रत्नागिरी, नाशिक, धुळे, भंडारा, नागपूर जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. आजही राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडेल असा वेधशाळेचा अंदाज आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज तीनशे बावीस अंकांची घसरण झाली आणि तो शहात्तर हजार दोनशे पंच्याण्णव अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही ब्याऐंशी अंकांची किरकोळ घसरण नोंदवत तेवीस हजार दोनशे पन्नास अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.